छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दिनांक पाच ऑक्टोबर शनिवारी रोजी संध्याकाळी सहा ते नऊ वाजेदरम्यान बोदवड शहरामध्ये नवरात्री उत्सवानिमित्त भव्य गरबा आणि दांडियाचं यशस्वी आयोजन रोज पेटल्स इंग्लिश मीडियम स्कूल येथे करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात दुर्गा मातेच्या आरतीनं करण्यात आली. सदर कार्यक्रमाचा मुलांनी, महिलांनी मोठ्या प्रमाणात आनंद घेतला. कुमारी अनिशा फवी आणि हिला बेस्ट गरबा या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्याचप्रमाणे बेस्ट गेटअपचा पुरस्कार सौ ईशा जयस्वाल यांना देऊन सन्मानित करण्यात आलं. सोबतच भाग्यवान पंचवीस विजेत्यांना लकी ड्रॉ मार्फत शाळेतर्फे सुंदर भेटवस्तू देण्यात आल्या. हा विशेष कार्यक्रम फक्त महिलांसाठी आयोजन करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी संस्थेचे चेअरमन आदरणीय श्री विठू मिठूलालजी अग्रवाल सर, व्हाईस चेअरमन श्री अजयजी जैन सर, सचिव विकासभाऊ कोटेचा, ज्येष्ठ संचालक श्री रामभाऊ बडगुजर, आनंदजी जयस्वाल सर, विजयजी जैन सर, अशोकजी जैन, रमेशजी जैन यांची उपस्थिती लाभली आहे. सदर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन शाळेचे प्राचार्य श्री अरविंद वाघ सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षकांचे अनमोल सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन, कृष्णा फोटोस, यादे डेन्स बोदवड आणि साऊंड सिस्टीमसाठी माऊली डीजे बोदवड यांचे सुद्धा सहकार्य लाभले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.